नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. कुंडलीमध्ये अनेक प्रकारच्या युती दोष येत असतात. कुंडलीमध्ये पाच प्रकारचे सर्वात जास्त दोष सांगितले आहेत. एक म्हणजे तिथी, नक्षत्र, योग, करण आणि चरण या पाच प्रकारचे दोष आपल्या तिथी आपल्या कुंडलीमध्ये नेहमी येत असतात. त्याचप्रमाणे जर आपण पाहायला गेलं तर आपल्या कुंडलीमध्ये अनेक प्रकारच्या ग्रहांच्या युती येत असतात. त्याचमध्ये जर आपण पाहायला गेलं तर mangal आणि rahu या दोन ग्रहांच्या युतीमुळे अंगारक योग निर्माण होतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. अंगारक योग कसा निर्माण होतो? ज्यावेळेस कुंडलीमध्ये कुठल्याही स्थानावरती प्रथम, द्वितीय, तृतीय असं चतुर्थ किंवा बारा स्थानावरती कुठल्याही स्थानावरती जर mangal आणि rahu जर दोन्ही ग्रह एकमेकांसोबत असतील तर त्याचा अंगारक योग असा मानला गेलेला आहे. अंगारक योग काय आहे किंवा mangal काय करतो, राहूचा काय परिणाम आहेत? तर राहू जो ग्रह आहे तो एक काल्पनिक ग्रह म्हणून मानला गेलेला आहे. राहू पूर्वी काळी अनेक वर्षापूर्वी बरेच लोक ज्योतिषशास्त्र किंवा बरेच लोक राहू या ग्रहाला जास्त अनुसरून नव्हते किंवा राहू ग्रहावरती जास्त भविष्य सांगत नव्हते. परंतु जर मूळ स्वरूपामध्ये पाहिलं गेलं तर राहू हा जो आहे एक काल्पनिक ग्रह आहे, एक छायाकल्प ग्रह आहे. त्याला स्वतःची राशी नसून, स्वतःचं स्थान नसून तो ज्या स्थानावरती जातो त्या स्थानाचं प कारकत्व द्यायला सुरुवात करतो किंवा तो ज्या ग्रहांसोबत असतो त्या ग्रहांचं फळ द्यायला सुरुवात करतो किंवा त्या ग्रहांसोबत जर शुभ असेल तर शुभ फळ देतो किंवा अशुभ असेल तर अशुभ फळ द्यायला सुरुवात करतो. राहू हा तुम्हाला नेहमी काल्पनिक बनवत राहतो किंवा तुम्हाला स्वप्न दाखवत राहतो. राहू असा ग्रह आहे की तुम्हाला फक्त स्वप्न दाखवून ते परिपूर्ण करण्याची ताकद देत नाही. राहूमध्ये खूप बलवान सांगितले. राहू हा फक्त शरीराने नाही तर फक्त डोक्याने विचार करणारा ग्रह आहे. म्हणजे फक्त काय की मेंदूने विचार करणारा ग्रह आहे. याला भावनिकता कुठल्याही प्रकारे नसते, याला कुठल्याही प्रकारचे शांतता नसते. या ग्रहांमध्ये क्विक किंवा लवकर उत्तर देण्याची ताकद या ग्रहांमध्ये किंवा पटापट लवकर लवकर काम करण्याची शक्ती कोणाकडे असेल तर ते राहूकडे आहे. राहू हा बलवान आहे, परंतु छायाकल्पित असल्या कारणानं बऱ्याच वेळेला आपण फक्त छायाचाच विचार करतो, म्हणजे फक्त आपण स्वप्न पाहतो, म्हणजे आपण सत्यामध्ये न उतरता फक्त आपण काल्पनिक विचार करतो. काल्पनिक विचारामुळे राहू हा आपल्याला परिपूर्ण होऊ देत नाही. त्याचबरोबर जर आपण पाहिलं गेलं तर mangal mangal हा पुरुष स्वभावाचा ग्रह आहे, अग्नितत्वाचा ग्रह आहे. दोन प्रकारचे अग्नी असतात, एक अग्नी शांत अग्नी असते आणि एक खूप उग्र अग्नी असते. आपण जर पाहिलं गेलं तर सूर्य हा सुद्धा अग्नितत्वाकडे जातो, परंतु सूर्याची अग्नी हे आपल्या सर्वांना पोषक आहे. पण तसं जर पाहिलं गेलं तर मंगळाची अग्नी हे आपल्याला पोषक नाही आहे. दोन हजार पंचवीस साली आपण पाहतोय की मंगळाचा प्रभाव सर्वात जास्त आहे. सर्वात जास्त घटना या वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्यात, कारण की मंगळाचा जो अग्नी आहे तो अग्नी आपल्या सर्वांना योग्य नाही आहे किंवा आपल्या सगळ्यांना सहन होणारा नाही आहे, असं या मंगळाचा स्वभाव आहे. मंगळाकडे धाडशी वृत्ती, मंगळाकडे चंचलता, मंगळाकडे अविचारी प्रमाणसुद्धा जास्त आहे की म्हणजे विचार करणंच नाही तर जिथे कोणी विचार करत नाही त्या ठिकाणी mangal विचार करू. मंगळाचे जे राशी असतात त्या राशी म्हणजे मेष राशी असेल किंवा वृश्चिक राशी असेल, या मंगळाचा स्वभाव घेऊन आपल्या जीवनावरती येतात आणि मंगळाप्रमाणेच आपल्या जीवनावरती त्याचा आधार व्हायला सुरुवात करतो. mangal हा जसा पाहिला गेला की धाडशी, जसे पोलीस, आर्मी लोक असतील किंवा संरक्षण करणारे किंवा आपल्यासोबत जे धाडशी प्रकारे लोक काम करणारे असतील त्यांच्यावरती मंगळाचा मंगळाचं कारकत्व सर्वात जास्त मानलेलं आहे. mangal हा धाडशी ग्रह असून अत्यंत प्रभावशाली ग्रह आहे. म्हणजे आपण जर पाहिलं गेलं तर स्त्री ग्रह सुद्धा शुक्र किंवा चंद्र आपण मानतो, त्याप्रमाणे पुरुषी ग्रह कुठला असेल तर तो ग्रह म्हणजे मंगळ ग्रह. mangal हा पुरुषी ग्रह आहे आणि सर्वावरती आनंदाने सर्वावरती पुरुष प्रमाणे हक्क गाजवणारा ग्रह कुठला असेल तर तो म्हणजे मंगळ ग्रह. मंगळ ग्रहाला नवग्रहामध्ये जसं सूर्याला अधिष्ठित म्हणजे जसं सूर्याला मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्याचं जसं स्थान दिलेलं आहे, त्याचप्रमाणे मंगळाला हे सेनापतीचं स्थान दिलं आहे. म्हणजे काय की कुठलाही युद्ध करताना कुठल्याही राज्यामध्ये सेनापती हा सर्वात महत्त्वाचा असतो. त्याप्रमाणे ग्रहांमध्ये सेनापती म्हणून मानले गेले तो म्हणजे मंगळ. मंगळ हा कुंडलीमध्ये उच्च असणं हे सर्वात जास्त चांगलं चांगलं सांगितलेलं आहे. मंगळ हा प्रथम भावावरती, चतुर्थ भावावरती, अष्टम किंवा द्वादश भावावरती, अनेकदा सप्तम भावावरती जर आला तर त्याला मंगळ दोष असं मानलं जात आहे. परंतु जर आपण पाहिलं गेलं तर मंगळ आणि राहू हे दोन ग्रह जर एक आले तर आपण पाहू पाहू शकतो की किती मोठा विस्फोट होऊ शकतो किंवा किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जीवनावरती त्याचा प्रभाव चांगला आणि वाईट पडू शकतो. मंगळ राहू जर एकत्र आले तर मनुष्याला ज्या जिद्दी गोष्टी असतील, मनुष्य अनेक वेळेला जे स्वप्न आपल्या जीवनामध्ये आधारित केलेलं आहे त्या जीवनावरती त्याला प्रभाव टाकण्याचं काम मंगळ राहू जर एकत्र आले तर ते ग्रह करू शकतात. अग्नितत्वाचं किंवा पुरुष तत्वाची राशी मेष राशी किंवा वृश्चिक राशीमध्ये जर ही युती आली तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. परंतु जर आपण पाहिलं गेलं तर हे जर ग्रह विरुद्ध आले, समजा हे ग्रह प्रथम भावावरती किंवा द्वादश भावावरती किंवा दशम भावावरती आले, समजा प्रथम भावावरती मंगळ राहू ही जर युती आली तर तुमच्या प्रोफेशनवरती काम करायला लागते. म्हणजे तुम्ही जे प्रोफेशनवर काम करता आहात, तुमचं जे शरीराचं आकार उकार आहे तो अत्यंत आगळावेगळा होण्याचं काम मंगळ आणि राहूची युती म्हणजे अंगारक योगाची युती ही करते. तुमच्या प्रोफेशनवरती म्हणजे तुम्ही जे रोज काम करता, रोज जे जीवनामध्ये धाव धावता पळता, त्याच्यामध्ये जर तुमचं नित्यनैमित्तिक कर्म असतं त्या कर्मामध्ये तुम्हाला अडचण येण्याचं काम कोण करत असेल तर ही युती करते. तुमचे अनेक वेळेला संपूर्ण काम होत आहेत आणि कुठेतरी अचानक वेळेला बंद सुद्धा पडत आहेत, तर हे कोणामुळे होतं तर ह्या मंगळ राहूच्या युतीमुळे सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. हे जर दहाव्या भाव दहाव्या भावावरती असेल म्हणजे दशम भावावरती जर यांची युती आली तर दशम भावावरती सुद्धा हेच कारकत्व सांगितलेलं आहे. दशम भाव हे कर्मस्थान मानले गेलेलं आहे. मनुष्य काय कर्म करणार आहे, मनुष्याला काय काम करायला हवं हे दशम भावावरनं सर्व कुंडलीमध्ये पाहिलं जातं. दशम भावावरती ज्या ग्रहांचे जास्त प्रभाव असेल त्या प्रभावाप्रमाणे तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये काम करतो. जर या दशम भावावरती मंगळ आणि राहू जर युती आली तर त्या युतीमध्ये अनेक प्रकारचे दोष सांगितले. दशम भावावरती जर आले तर हा मनुष्य कामामध्ये सक्सेस असू शकतो ज्यावेळेस मंगळ हा उच्चेचा त्या ठिकाणी होईल. परंतु जर मंगळ उच्चेचा झाला नाही, नीचेचा झाला त्यावेळेस राहू आपला प्रभाव त्या ठिकाणी टाकायला सुरुवात करेल आणि आपल्या कामामध्ये नेहमी अडचणी आणत राहील. म्हणजे कामामध्ये आपले सिनियर लोक असतील, आपल्या सोबतचे लोक असतील, आपल्यापेक्षा खूप पुढे जातात, परंतु आपले सिनियर लोक आपल्यावरती नेहमी बोट उचलतात किंवा तो व्यवस्थित काम करत नाहीये. तर ह्या सगळ्या युतीच्या प्र परिणामामुळे आपल्याला ह्या जीवनामध्ये आधारित पाहायला मिळू शकतात. त्यामुळे मंगळ राहू जेवढी युती चांगली तेवढ्याच प्रमाणे ही युती खराब सुद्धा होऊ शकते. अनेक वेळेला सप्तम भावावरती जर मंगळ राहूची युती आली तर सप्तम भावावरती सुद्धा आपण जसं म्हणतो की लग्नस्थान कुठलं मानले गेलेलं आहे, म्हणजे लग्न कुठून पाहिलं जातं, म्हणजे मनुष्याचं लग्न कोणासोबत होणार आहे किंवा कुठल्या स्त्रीसोबत होणार आहे, मंगळ होणार आहे किंवा नाही होणार आहे. जर सप्तम भावावरती जर मंगळ आणि राहू युती आली तर अशा लोकांना लग्नामध्ये विलंब होतो. म्हणजे काय आहे की सप्तम भावावरती मंगळ आणि राहूची युती जरी आली तर या लोकांमध्ये सर्वात जास्त लग्नाला म्हणजे आपल्या सोबतच्या सर्कलमधल्या लोकांचं लग्न लवकर होतं, परंतु ह्या मनुष्याचं लग्न हा उशिरा होतं. कारण या मंगळ आणि राहूची युती, आता मग सप्तम भावावरती मंगळ हा नीचेचा मानला गेलेला आहे, परंतु नीचेचा कधी होतो, ज्यावेळेस त्या ठिकाणी तुझे अनिष्ट राशी असेल त्या ठिकाणी तो नीचेचा होतो. मंगळ आणि राहू जर युती आपल्या सप्तम भावावरती जरी आली तर अनेक लोकांचे लग्न हे उशीर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे काय की जेवढे तुम्ही स्ट्रगल कराल त्या स्ट्रगलला तुम्हाला यश देत नाही. म्हणजे तुम्ही कुठल्याही लग्नाच्या बाबतीत असेल, तुमच्या करिअरच्या बाबतीत असेल, स्वतःच्या प्रोफेशनच्या बाबतीत असेल, हे जर युती आली तर नक्कीच या सगळ्या गोष्टीला विलंब करते, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला उशीर करते. असं या मंगळ राहूचा परिणाम आपल्या जीवनावरती पाहायला मिळतो. आता याला आपण काय करू शकतो किंवा याचा परिणाम आपण कसा कमी करू शकतो, याचे तोडगे काय आहेत किंवा याचे रेमेडीज काय आहेत. मंगळ आणि राहू जर युती एकत्र आली तर अंगारक योग निर्माण होतो. अनेक वेळेला अंगारक योगाचं पठण करायला सांगितलं. अंगारकाय नमः या जपाचं सुद्धा आपण एक लाख असेल, सव्वा लाख असेल याचं जप संख्या करून तुम्ही त्याचा परिणाम करू शकता, परिणाम कमी करू शकता. त्याचप्रमाणे अंगारक योगाची शांती तुम्ही करू शकता. आपले जे गुरुजी असतात, ब्राह्मण लोक असतात, त्यांच्याकडनं अंगारक योग, मंगळ राहू योगाची शांतीसुद्धा करून आपण ते परिणाम थोडा प्रमाणामध्ये कमी करू शकतात. कुठलेही रेमेडीज, कुठल्याही गोष्टी ह्या कुठ कुठ कुठपर्यंत काम करतात, तुम्ही जे काम करतात किंवा आपला पत्रिकेमध्ये जर एखादा दोष दिलाय तर तो दोष पूर्णपणे निवारण होत नाही. तो पूर्णपणे दोष निवारण न होता त्याचा परिणाम हा काही प्रमाणामध्ये कमी होतो. म्हणजे काय की आपला ॲक्सिडेंट होणार आहे परंतु त्याचा परिणाम हा कमी प्रमाणामध्ये होतो. म्हणजे काय की आपलं पूर्ण शरीर जाण्यापेक्षा कुठेतरी आपल्या एक शरीरावरती समजा पायाचा अंगठा कुठेतरी खराब होईल, परंतु तुमचा परिणाम कमी करण्याचं काम हे तुमच्या सांगितलेल्या रेमेडीज करत असतात. त्याप्रमाणे मंगळ राहूच्या युती असेल तर हनुमान चालीसा नेहमी एक दोन वेळेला दिवसातनं सकाळी संध्याकाळी किंवा दिवसभरमध्ये तीन चार वेळेला जरी तुम्ही हनुमान चालीसा वाचली तर हा अंगारक योगाचा परिणाम थोडासा काहीतरी आपल्याला कमी होताना पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे लाल वस्त्र, मसुराची डाळ हे एखाद्या गरीबाला दान देणं, एखाद्या ब्राह्मणाला दान देणं किंवा एका मंदिरामध्ये अन्नदान करणं किंवा नित्यनैमित्तिक अंगारक योगाचं म्हणजे मंगलस्तोत्र वाचन करणं, राहूवरती परिणाम म्हणून आपण गाईला चारा खाऊ घालणं किंवा आपले जे डॉग्स असतील किंवा जे कुत्रे असतील त्यांना सुद्धा आपण नेहमी अन्न खाऊ घालणं याने सुद्धा राहूचा परिणाम थोडासा कमी होताना आपल्याला पाहायला मिळतो. मंगळ राहूची युती असेल तर सगळ्यात जास्त प्रभावी याला रेमेडी सांगितलेली की मंगळ राहूची शांती करून घेणे आणि मंगळ राहूचं जप करून घेणे, अंगारकाय नमः अंगारक नावाचा जी चालीसा असते ती चालीसा पठण करणे किंवा हनुमान चालीसा पठण करणे याने अंगारक योगाचा जो परिणाम असतो तो काहीसा कमी आपल्याला होताना पाहायला मिळतो. अंगारक योग हा फक्त पत्रिकेमध्येच पाहिला जात नाही, अनेक वेळेला मंगळाची महादशा असते, मंगळाच्या महादशेमध्ये राहूची अंतर्दशा येते किंवा राहूच्या महादशेमध्ये मंगळाची अंतर्दशा येते, परंतु ते काही काळासाठी अंगारक योग होतो. म्हणजे समजा जानेवारीमध्ये पंधरा तारखेला आपल्याला मंगळाची महादशा सुरू आहे आणि आता त्याच वेळेला आपल्याला राहूची अंतर्दशा सुरू झाली आणि ती जून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे काही म्हणजे म्हणजे सहा महिन्यासाठी ती आपल्या पत्रिकेमध्ये अंगारक योग निर्माण करते. त्या सहा महिन्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे चढ उतार आपल्या जीवनामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे मंगळ राहू हे जो अंगारक हा जो अंगारक योग आहे तो अंगारक योगाचे वेगवेगळे परिणाम आपल्या जीवनावर होताना आपल्याला पाहायला मिळतात. फक्त वाईटच परिणाम आपल्या जीवनावर होत नाहीत तर चांगले सुद्धा परिणाम या योगामुळे होतात. परंतु आपल्या कुंडलमध्ये मंगळ आणि राहू उच्चचे आहेत किंवा नीचेचे आहेत हे पाहणं सर्वात जास्त गरजेचं आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्ते.